प्रिय श्रोते हो, विकास बलवंत शुक्लचा नमस्कार. आपण ऐकत आहोत अरेबियन नाइट्स.
आज ऐकू या भाग क्रमांक बत्तीस.
ते निघून गेल्यावर प्रथमतः मला आपली थैली सुरक्षित ठेवण्यास जागा कोणती पहावी याचा विचार पडला. आमच्या त्या भिकार झोपड्यात पेटी किंवा फडताळ याचे तर नावच घ्यावं यायला नको, आणि दुसऱ्या एखाद्या ठिकाणी ठेवावी तर ती कोणाच्या दृष्टीत पडल्या वाचून राहण्यासारखी नव्हती. तेव्हा आता पुढे काय करावे, कसे करावे हे मला काही सुचेना. शेवटी माझ्यासारख्या गरीब लोकांची नेहमीची जी चाल असते की जे थोडेसे पैसे जवळ असतील ते पागोट्याच्या पदरी बांधून ठेवावयाचे, त्याप्रमाणे मी त्याचप्रमाणे व्यवस्था करावी हे मला बरे वाटले. मग मी पागोट्याच्या पट्ट्या घेण्याच्या निमित्ताने घरात गेलो व आपले काम इतक्या शिताफीने केले की मी काय करतो हे माझी बायको आणि मुले यांच्या लक्षात बिलकुल आले नाही. मी त्या थैलीतून दहा मोहरा जरुरीच्या खर्चाकरता ठेवल्या आणि ती पागोट्याच्या अगदी आतल्या बाजूस कोणाच्या समजण्यात न येईल अशा रीतीने बांधून टाकली. त्या दिवशी मला दोन प्रकारचा खर्च करावयाचा होता. एक म्हणजे बराचसा ताग विकत घ्यावयाचा होता व दुसरा पोराबाळांना बरेच दिवसापासून काही गोडदोड खायला मिळालेले नव्हते, सबब संध्याकाळी ते करण्याकरिता काही सामान आणावयाचे होते. मी बाजारातून हे जिन्नस विकत घेऊन घरी येत असता माझ्या हातात पानावर लोणी होते. त्याकडे एका घारीची दृष्टी जाऊन तिने तत्काळ त्यावर झडप घातली. पण तितक्यात मी ते झाकून इतके गच्च धरले की त्या घारीने पुष्कळ झटपट केली तरी मी तिची बिलकुल डाळ शिजू दिली नाही. पण काय सांगू, मी ते लोणी सोडून दिले असते तर फार बरे झाले असते, कारण तसे केले असते म्हणजे माझे पैसे वाचले असते. मी जितके जितके लोणी बळकट धरायला जाई तितकी तितकी ती घार माझ्यावर जास्त जास्त झटून पडे व ती फडाफड पंख झाडीत असे. त्यामुळे मला तिकडून इकडे आणि इकडून तिकडे अंग चोरावे लागे. असे होता होता शेवटी माझ्या डोक्याचे पागोटे खाली पडले. ते मी उचलून घेणार तो घारीने लोण्याचा नाद सोडून ते पागोटेच उचलले आणि ती झट दिशी निघून गेली. त्या सरशी मी इतकी मोठ्याने किंकाळी फोडली की तेणे करून जवळपासचे लोक घाबरून झाले तरी काय म्हणून चौकशी करण्याकरिता धावून आले. त्यांनीही घारीने पागोटे टाकावे म्हणून माझ्याबरोबर मोठ्याने आरोळ्या मारण्याचा सपाटा लावला, कारण तशाने घार तोंडात धरलेली वस्तू सोडून देते असे अनेक वेळा घडलेले आहे. पण आमच्या सर्वांचा यत्न व्यर्थ गेला. पागोटे घेऊन तिने जी एकदम भरारी मारली ती आम्हाला दिसेनाशी होईपर्यंत तिने पागोटे टाकले नाही. शेवटी आता तिच्या मागे जाऊन तरी काय उपयोग, व्यर्थ श्रम मात्र होणार असे जाणून मी मोठ्या दुःखाने घराचा रस्ता धरला.
याप्रमाणे पैशापरी पैसा गेला आणि डोक्याचे पागोटेही गेले. यामुळे मला फारच दुःख झाले. मला आणखी दुसरे पागोटे घ्यावे लागले. त्यामुळे दहा मोहरा ज्या मी शिल्लक ठेविल्या होत्या त्यातून आणखी कमी झाल्या आणि बाकी ज्या राहिल्या ज्यांच्या योगाने म्हणजे मला आपला भाग्योदय करून घेता येईल ही आशा मुळीच राहिली नाही. तथापि इतक्याही गोष्टीचे मला विशेष वाईट वाटले नाही. मला मुख्यत्वे करून अतिशय वाईट वाटले ते एवढ्याच करिता की आपल्या औदार्याचा काहीच उपयोग झाला नाही असे जेव्हा त्या थोर गृहस्थाला दिसून येईल तेव्हा त्याचे मन किती खट्टू होईल व माझा पैसा जाण्याला जी गोष्ट कारणीभूत झाली ती त्याला खरी न वाटून हा आपला उगीच काहीतरी सबब सांगत आहे असे तो मनात म्हणेल. असो, त्या दहा मोहरांपैकी ज्या काही शिल्लक राहिल्या होत्या त्या संपत तोपर्यंत मला व माझ्या कुटुंबाला खाण्यापिण्याची ददात पडली नाही. पण लवकरच आम्हाला पूर्ववत निकृष्ट दशा प्राप्त होऊन तीपासून वर डोके काढण्याची आशा बिलकुल राहिली नाही. इतके झाले तरी मी त्या गोष्टीची बिलकुल खंत केली नाही. मी म्हटले, मला द्रव्य मिळण्याची कोणत्याही प्रकारे आशा अगर संभव नसता ते मला ईश्वराने दिले. बरे, ते लागलीच त्याला मजपासून घ्यावेसे सुद्धा वाटले. मर्जी त्याची, तो करील ते प्रमाण आहे, कारण सर्व सत्ता त्याची आहे. तथापि त्याने जे मजवर उपकार केले ते मी कधीही विसरणार नाही आणि पुढेही जे काही त्याच्या इच्छेस होईल त्यालाही मी सादर आहे. सारांश मी अशा प्रकारे आपल्या मनाचे सांत्वन केले. माझी जी ही हानी झाली तिची हकीकत मला आपल्या बायकोस सांगितल्या वाचून राहावेना. तिला जेव्हा ती कळली तेव्हा तिला अमर्याद दुःख झाले. मी त्या विवंचनेत असता सहज बोलता बोलता कित्येक शेजाऱ्या पाजाऱ्यांशीही बोलून गेलो की माझे पागोटे गेले आणि त्याबरोबर माझ्या एकशे नव्वद मोहरासुद्धा गेल्या. पण त्यांना माझी स्थिती पूर्णपणे माहीत होती व माझ्या धंद्यावर मला इतका पैसा मिळणे हे अशक्य आहे अशी त्यांची खात्री होती. त्यामुळे माझे बोलणे ऐकून त्यांना हसू मात्र पुष्कळ आले, दुसरे काही नाही. या गोष्टी सहा महिने झाल्यावर एके दिवशी साद आणि सादी हे उभयता मी राहत होतो त्या मोहल्ल्यातून चालले. ते माझ्या घरापासून काही अंतरावर येताच साद याला माझे स्मरण होऊन तो सादी यास म्हणतो, का हो, हसन अल हाबल ज्या आळीत राहतो ती आळी येथून जवळच आहे नाही बरे? चला तर मग आपण त्याच्याकडे जाऊ आणि तुम्ही त्याला ज्या दोनशे मोहरा दिल्या त्यांच्या योगाने त्याची स्थिती कितपत सुधारली आहे ते पाहू. सादीने उत्तर केले, खरे पुसाल तर ही गोष्ट माझ्या मनात आज बरेच दिवस घोळत होती, तेव्हा आज अनायासे आपण दोघेही इकडे आलो आहोत, हे फार चांगले झाले. आता माझी इच्छा सफळ झालेली तुम्हीच आपल्या डोळ्यांनी पाहाल. मला खचित वाटते की त्याच्या पूर्वीच्या आणि हल्लीच्या स्थितीत जमीन आसमानाचे अंतर पडले असेल. तो आपल्याला आता ओळखू तरी येईल की नाही याचीच मला पंचायत पडली.
इतके बोलणे होत आहे ते तो दोघे जण माझ्या घराकडे जो रस्ता वळत होता त्यावर येऊन ठेपले. ते माझ्या घरापासून काही अंतरावर आले तेव्हा साद याने प्रथम मला पाहिले. त्यावरून तो सादी त्यास म्हणाला, मला वाटते की बाजारात तुरी आणि भट भटणीला मारी या म्हणीप्रमाणे तुम्ही करू पाहता. तो पहा हसन अलबाहल, त्याच्या स्थितीत तर काहीच तफावत मला दिसत नाही, कारण प्रथम आपण त्यास पाहिले तेव्हा त्याच्या अंगावर जी लक्तरे होती तीच अजून कायम आहेत. नाही म्हणायला त्याचे पागोटे तेवढे जरा बरे दिसत आहे. मी म्हणतो हे खरे किंवा खोटे हे तुम्हीच आता प्रत्यक्ष पाहून मला सांगा. ते माझ्या घराच्या अंमळ जवळ आले. तो सादी याने मला पाहिले आणि साद म्हणतो ते अगदी खरे आहे असे त्याच्यासुद्धा लक्षात आले. पण असे का व्हावे हे त्याला काही समजेना. त्याची अक्कल अगदी गुंग होऊन गेली आणि मजपाशी आल्यावर काय बोलावे हे त्याला सुचेना. मग साद मला म्हणाला, हसनभाई, तुमची आणि आमची गाठ पडल्या दिवसापासून तुमची स्थिती काय आहे हे काही आम्ही तुम्हाला विचारत नाही, कारण ती पुष्कळच सुधारली असेल यात काही संशय नाही. मी त्या उभयतांस उद्देशून उत्तर दिले, महाराज, मला सांगायला फार शरम वाटते की तुम्ही मनात जी उमेद बाळगली होती व मला जी एवढी मोठी आशा होती ती अगदी व्यर्थ झाली. मजवर असा काही विलक्षण प्रसंग गुजरला की त्याची हकीकत तुम्हाला खरी देखील वाटणार नाही. तथापि मी शपथपूर्वक सांगतो की मी जे आता काही आता तुम्हाला सांगणार आहे त्यात असत्याचा लवलेशही नाही व त्यावर तुम्ही बेलाशक विश्वास ठेवा. यानंतर घारीने माझे पागोटे कसे नेले वगैरे सर्व वृत्तांत जसा घडला होता तसा इत्यंभूत मी त्यांना सांगितला. सादीला माझे बोलणे अगदी खोटे वाटले. तो म्हणाला, हसनभाई, तुम्ही आम्हाला ही निव्वळ लोणकडी बात सांगितली यात काही संशय नाही. तुमच्या मनात मला फसवायचेच आहे असे दिसते. अहो, तुम्ही म्हणता हे संभवेल तरी कसे? घारींना पागोट्याचे काय करायचे असते? त्यांना फक्त भक्ष्य मिळण्याची गरज, ते काही नाही. ही निव्वळ लुच्चेगिरी आहे. तुमच्यासारख्या लोकांची कामेच अशी. तुम्हाला काही आशा नसता एकाएकी कोठे लग्गा सापडला की लागलीच तुमच्या डोळ्यांवर धूर येतो आणि तुम्ही आपला उद्योगधंदा सोडून देऊन जवळचा पैसा संपेपर्यंत खुशाल हवी तशी चैन करता. मग पैसा नाहीसा झाला म्हणजे फिरून बाबू के भाई दरवेशी बनले. तुम्हाला मी खचित सांगतो की तुम्हाला सुख प्राप्त होण्यास व तुम्हावर लोकांनी उपकार करण्यास तुम्ही मुळीच पात्र नाही. मी उत्तर केले, महाराज, तुम्ही मला हवे ते का म्हणाना, माझी त्याबद्दल काहीच तक्रार नाही. इतकेच नव्हे तर तुम्ही मला आणखी शंभर शिव्या जरी दिल्या तरी त्याचे मला काहीच वाटणार नाही, कारण माझ्या हातून यत्किंचित देखील अपराध घडलेला नाही याविषयी माझी मला पूर्ण खात्री आहे.
ती गोष्ट या मोहल्ल्यातल्या सर्व लोकांना माहीत आहे. तुम्ही कोणाला वाटेल त्याला विचारा आणि मी म्हणतो असेच तो सांगतो की नाही ते पहा. अहो, घारीने माझे पागोटे नेलेले मीही कधी कोणाच्या तोंडून ऐकलेले नाही, पण माझे पागोटे घारीने नेले ही गोष्ट मात्र अगदी खरी आहे. कित्येक गोष्टी अशा आहेत की त्या नेहमी जरी घडत नाहीत तरी क्वचित प्रसंगी घडून येतात, हे तुम्हीही कबूल कराल. साद याने मात्र माझा पक्ष उचलला. तो म्हणाला, घार पागोटे नेणार नाही असं काही नाही. घारींच्या मी पुष्कळ विलक्षण गोष्टी ऐकल्या आहेत आणि कित्येक स्वतःही पाहिल्या आहेत. त्यावरून हसनभाई म्हणतात त्यात खोटेपणा असावा असे माझे मन घेत नाही. हे त्याचे बोलणे ऐकून सादी यालाही माझी गोष्ट खरी वाटली आणि त्याने लागलीच खिशातून मोहरांची एक थैली काढली आणि दोनशे मोहरा माझ्या हातावर टाकल्या. मजपाशी कसा वगैरे नसल्यामुळे मी त्या तशाच आपल्या बंडीच्या खिशात भरल्या. नंतर सादी मला म्हणाला, हसनभाई, आणखी मी तुम्हाला दोनशे मोहरा बक्षीस म्हणून दिल्या आहेत. आता तरी त्या नीट जपून ठेवा आणि पूर्वीप्रमाणे गैदीपणा न करता त्यापासून चांगला फायदा होईल अशी तजवीज करा. मी त्यांना उत्तर केले, महाराज, माझ्या हातून एकवार गचाळपणा झाला असताही फिरून तुम्ही कृपा करून मला ही देणगी दिली, तीचबद्दल मी तुमचे किती आभार मानू. खरोखर पाहिले असता आता पुन्हा तुम्ही मजवर दया करण्यास मी मुळीच पात्र नाही. तथापि ज्या अर्थी पूर्वीचे काही एक मनात न आणता आपला उदार हस्त तुम्ही पुढे सरसावला, त्या अर्थी मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो की आता मजकडून किंचितही दुर्लक्ष होण्याची वार्ता नको. तुम्ही जो मला बोध केला तो रात्रंदिवस माझ्या हृदयात जागृत राहील. मी आणखीही पुष्कळ बोलणार होतो, पण मला फुरसतच सापडली नाही, कारण तो लागलीच उठला आणि आपल्या मित्रासह चालता झाला. ती दोघे निघून गेल्यानंतर मी घरात गेलो. घरात माझी बायको किंवा मुले कोणी नव्हती हे पाहून मी त्या मोहरा खिशातून काढल्या. त्यातून दहा मी एकीकडे काढून ठेवल्या आणि बाकीच्या एका रुमालात बांधून टाकल्या. आता ही पुरचुंडी कोणत्या ठिकाणी ठेवली असता सुरक्षित राहील याचा मी आपल्या मनात विचार करू लागलो. जरासा विचार केल्यावर मला सुचले की कोपऱ्यात कोंड्याने भरलेला डेरा आहे, त्यात ही ठेवली असता कोणाच्याही नजरेस पडण्याचा संभव नाही. तेव्हा लागलीच मी त्याप्रमाणे केले. नंतर लवकरच माझी बायको घरी आली. तिला मी ते दोघे गृहस्थ आले होते वगैरे काही एक न सांगता ताग संपला आहे तो घेऊन येतो असे म्हणून तो आणण्याकरता मी निघून गेलो. मी बाजारात गेलो असता इकडे असे झाले की कपडे धुण्याचे साबण विकणारा एक मनुष्य साबण कोणाला पाहिजे साबण असे ओरडत माझ्या दारावरून चालला. माझ्या बायकोला ते घ्यायचेच होते म्हणून तिने त्याला हाक मारली, परंतु तिच्याजवळ तर काही पैसे नव्हते. सबब तिने कोंडा घेऊन देतोस का असे म्हणून त्याला विचारले. त्याने कोंडा मला पाहू द्या असे म्हटल्यावरून तिने त्याला तो डेरा दाखवला. त्याला कोंडा पसंत पडल्यावरून त्याने साबण तिला दिले आणि कोंडा डेऱ्यासह घेऊन गेला. नंतर थोड्याच वेळाने मी आणि पाच हेलकरी असे सहा जण तागाची ओझी घेऊन घरी आलो. मी त्या हेलकऱ्यांची मजुरी चुकती करून त्यांना वाटेला लावले आणि विसावा घेण्याकरता जरा अंग टाकले. नंतर क्षणभराने डेऱ्याच्या जागेकडे पाहिले, तो डेरा कोठे दिसेना. तेव्हा माझ्या मनाची जी स्थिती झाली तिचे मला शब्दांनी वर्णन करताच येत नाही. मी लागलीच अगं डेरा, अगं डेरा कुठे आहे म्हणून बायकोला विचारले. तेव्हा त्या साबणवाल्याशी जो सौदा केला होता तो तिने मला सांगितला आणि यात आपल्याला चांगला फायदा झाला असे ती वरतून म्हणाली. मी तिला म्हटले, अगं चांडाळणी, तू हे काय केले? आग लागो त्या तुझ्या फायद्याला, ज्याच्या योगाने आपला सर्वस्वी घात झाला. तुला वाटले असेल की आपण त्या साबणवाल्याला फक्त कोंडा दिला, पण त्या कोंड्याबरोबर सादी याने आपल्या मित्रासह येऊन मला नुकत्याच ज्या दोनशे मोहरा दिल्या होत्या त्यापैकी एकशे नव्वद मोहरा तू त्याच्या घरात भरल्या. आपल्या चुकीमुळे ही आपली केवढी मोठी हानी झाली हे जेव्हा माझ्या बायकोला समजले तेव्हा ती दुःखाने अगदी वेडी होऊन गेली. तिने मोठ्याने हंबरडा फोडला, कपाळ फोडून घेतले, डोकीचे केस ओरबाडले आणि लुगड्याच्या फाडून चिंध्या केल्या. ती म्हणाली, माझ्या हातून एवढे मोठे नुकसान झाले असता मी आता जिवंत तरी कशी राहू? अरे देवा, आता त्या साबणवाल्याला मी पाहू तरी कुठे? तो माझ्या ओळखीचा पण नव्हता आणि यापूर्वी कधी या आळीत आलेलाही नव्हता. नंतर ती मला म्हणाली, अहो ही एक गोष्ट एवढी महत्त्वाची असता तुम्ही मला आधी का कळवली नाही? तेव्हा तुम्हाला काय म्हणावे बरे? तुम्ही जर मला अगोदर सांगता तर इतके कशाला झाले असते? सारांश ती त्या दुःखात काय काय म्हणाली ते जर सर्व मी सांगू लागलो तर माझी गोष्ट कधीच संपणार नाही, कारण बायकांना दुःखाच्या आवेशात बोलणे फार सुचते याचा सगळ्यांना अनुभव आहेच. मी आपल्या बायकोला म्हटले, अगं तू हे मांडले आहेस तरी काय? जरा शांत हो, उगीच रडण्यात आणि ओरडण्यात काही एक अर्थ नाही. ते ऐकून शेजारी पाजारी लोक मात्र विनाकारण इथे जमतील आणि काय झाले म्हणून विचारायला लागतील. त्यात आपला तोटा आणि जनांचे हसू मात्र होणार आहे, दुसरे काही नाही. आपण या गोष्टीचा बोभाटा न करता देवाची मर्जी म्हणून स्वस्थ राहावे हाच उत्तम मार्ग आहे.
त्याने आपणाला दहा मोहरा दिल्या हे तरी आपणावर मोठे उपकार नव्हेत का? त्याबद्दल आपण त्याची स्तुती केली पाहिजे, कारण त्या मोहरांच्या योगाने आपल्याला पुष्कळ साह्य होणार आहे. पहिल्याने माझ्या बायकोला माझे बोलणे अगदी रुचले नाही, पण काही वेळ गेल्यावर ती जरा शांत झाली आणि बराच वेळ गेल्यावर तिला त्या गोष्टीचा बहुतेक विसरच पडला. जसजशी वेळ निघून जाते तसतसे दुःख कमी होते असे जे म्हणतात ते काही खोटे नाही. असो, मी तिला म्हटले, अगं आपल्या पदरी गरिबी आहे हे तर खरेच, पण तू असा विचार करून पहा की श्रीमंत लोकांना तरी आपल्यापेक्षा काय जास्त मिळते? हवा, उजेड आणि ऊन यांचा त्यांच्याप्रमाणेच आपल्यालाही उपयोग घ्यावयास सापडतो. आता त्यांना आपल्यापेक्षा काही सुख जास्ती आहे हे खरे, पण त्याबद्दल आपण त्यांचा हेवा करू नये व ते आपणास मिळत नाही म्हणून खेदही मानू नये, कारण वास्तविक विचार करून पाहिले असता ते अगदी क्षुल्लक आहे. कसे तर ते काही चिरस्थायी आहे असे नाही, क्षणभंगूर आहे. मरणाबरोबर त्याचा अंत होणार आहे आणि मरण केव्हा येईल याचा आपणाला जसा भरवसा नाही तसाच श्रीमंतांनाही नाही. तर तात्पर्य काय की आपण परमेश्वराचे भय धरून व सर्वस्वी त्याचवर हवाला टाकून राहावे यातच हित आहे. आता हे नीतिविचाराचे भारूड मी काही जास्त लांबवीत नाही. इतकेच सांगतो की याप्रमाणे आम्ही उभयतांनी आपले समाधान करून घेतले आणि थोडक्याच वेळात एकामागून एक असे जरी मला दोन मोठमोठे धक्के बसले तरी त्यांच्या योगाने मी आपले मन दिलगीर होऊ न देता पूर्वीप्रमाणे हुशारीने आपला उद्योग चालवला. एक गोष्ट मात्र माझ्या मनाला अतिशय खात असे, ती ही की सादी येऊन जेव्हा मला विचारील की मी ज्या तुला दोनशे मोहरा दिल्या त्यांचा तू कसा काय उपयोग केलास व त्यांच्या योगाने तुझी स्थिती कितपत सुधारली आहे, तेव्हा मी त्याला काय उत्तर देऊ? तथापि या दुःखकारक गोष्टीच्या संबंधाने पहिल्या वेळेप्रमाणेच ह्या वेळेसही मजकडे कोणत्याही प्रकारचा दोष नव्हता. त्यामुळे सादीसमोर आता कोणत्या तोंडाने बोलू अशीच केवळ माझ्या मनाची स्थिती होण्यास कारण नव्हते. मी विचार केला की होणाऱ्या पुढे कोणाचाही उपाय नाही, यास्तव जी काय खरी खरी हकीकत घडली आहे ती सादी याला सांगून स्वस्थ बसणे भाग आहे. आता यात तरी आपल्याला खाली पाहावे लागणार आहेच, पण आपण ज्या अर्थी सर्व प्रकारे दुर्दैवीच आहोत त्या अर्थी जे जे येईल ते ते भोगण्यास आपण सादर झाले पाहिजे. इकडे त्या दोघा गृहस्थांनी मजकडे येण्यास पूर्वीपेक्षा जास्त दिवस लावले. साद याने सादी याला पुष्कळ वेळा त्याबद्दल आठवण केली, पण त्याने बुद्ध्या ते लांबणीवर टाकले. तो म्हणाला, आपण जितके जास्त दिवस लावू तितका हसन जास्त श्रीमंत होईल आणि तेणे करून माझ्या चित्ताचे अधिक समाधान होईल.
सादियाला आपल्या औदार्याचा उपयोग होण्याविषयी पूर्ण खात्री होती, पण साद याला ती नव्हती. तो सादियाला म्हणाला, तर मग काय तुम्हाला वाटते की तुमच्या दोनशे मोहरांचा यावेळी पहिल्यापेक्षा जास्त उपयोग झाला असेल? माझे ऐकाल तर तुम्ही या गोष्टीवर फारसा भरवसा ठेवू नका, कारण तुमच्या अदमासाच्या उलट प्रकार जर घडून आला तर तुम्हाला जास्त वाईट मात्र वाटेल. सादीने उत्तर केले, जाऊ द्या हो, घारी काही नेहमीच पागोटी थोडी घेऊन जातात. हसन खचित पूर्वीपेक्षा जास्त सावधगिरीने चांगला वागला असेल. साद म्हणाला, तुम्ही म्हणता ते खरे, पण आपल्याला जिची कल्पनासुद्धा करिता येणार नाही अशीच एखादी गोष्ट घडून तुमचा मनोरथ व्यर्थ होणार नाही म्हणून कशावरून? म्हणून मी फिरून तुम्हाला सांगतो, हसन हा श्रीमंत झाला असेल असे केवळ गृहीत धरूनच तुम्ही आनंदाच्या भरात फारसे राहू नका. आता माझे बोलणे तुम्हाला रुचणार नाही हे मी पक्के जाणतो, पण खरे विचाराल तर तुमचा हा यत्न काही सिद्धीत जाणार नाही व गरीब मनुष्य पैशाखेरीज इतर साधनानेच लवकर श्रीमंत होईल हे सिद्ध करून दाखविण्यात मलाच निःसंशय यश येईल अशी माझी मनोदेवता मला सांगते. एके दिवशी याप्रमाणे साद आणि सादी यांचा वाद चालला असता साद म्हणाला, आता या गोष्टीची चर्चा बस झाली. आज मी या गोष्टीची शहानिशा करण्याचा निश्चय केला आहे, तेव्हा चला आता फिरायला जाण्याची ही वेळ झालीच आहे, तर कोण हरतो आत्ताच पाहूया. त्यानंतर ते उभयता माझ्या घराकडे आले. त्यांना पाहून पाण्यात ढेकूळ टाकले असता ते जसे विरघळते तद्वतच माझ्या मनाची स्थिती झाली. तेव्हा त्यांच्या दृष्टीसच न पडावे म्हणून मी आपले काम टाकून घरात जाऊन लपून बसण्याच्या बेतात होतो. पण इतक्यात तो माझा विचार फिरला आणि मी आपल्या कामात अगदी गढून गेल्यामुळे माझे लक्ष त्यांच्याकडे गेले नाही असे मी मिश केले. शेवटी जेव्हा ते माझ्या अगदी समोर येऊन त्यांनी मला सलाम केला तेव्हा मला त्यांच्याकडे पाहण्या वाचून गत्यंतरच नाहीसे झाले. अर्थात मग मी मान खाली घालून आपल्या दुर्दैवाची कथा त्यांना अगदी सविस्तर सांगितली. नंतर मी त्यांना म्हटले, आता तुम्ही म्हणाल की मी त्या मोहरा कोंड्याच्या डेऱ्यात न ठेवता दुसऱ्या एखाद्या ठिकाणी ठेवल्या असत्या तर असा परिणाम झाला नसता. पण वास्तविक म्हणाल तर त्यात माझी बिलकुल चूक नाही, कारण तो डेरा कित्येक वर्षे त्याच ठिकाणी होता आणि माझ्या बायकोने शेकडो वेळा त्यातला कोंडा विकला, पण तिने डेरा कधीही दिला नाही. असे असता त्याच दिवशी मी घरी नसता तो साबणवाला येईल आणि माझ्या बायकोजवळ पैसे नसल्या कारणाने ती डेऱ्यासकट कोंडा त्याला देईल असे काही मला स्वप्न पडले होते का? तुम्ही कदाचित म्हणाल की मी आपल्या बायकोला त्यात मोहरांची पुरचुंडी ठेवली आहे म्हणून सांगायला पाहिजे होते, पण मला खचित वाटते की तुम्हासारख्या सुज्ञ गृहस्थांनी अशी मसलत मला कधीही दिली नसती. आता दुसऱ्या ठिकाणी जरी मी त्या मोहरा ठेवल्या असत्या तरी पण त्या सुरक्षित राहत्याच याचा काय भरवसा होता.
नंतर सादीला उद्देशून मी म्हटले, महाराज, परमेश्वराची लीला अगाध आहे, तिचा कोणालाही अंत लागावयाचा नाही. त्याचाच संकल्प असा दिसतो की तुमच्या औदार्याचा मला उपयोग होऊ नये व मी जन्मभर असेच दारिद्र्य भोगीत राहावे. पण यद्यपि तुमच्या कृपेचे फळ जरी मला प्राप्त झाले नाही, तथापि ते झाले असते तर जे तुमचे उपकार मजवर झाले असते त्याहून हल्ली म्हणजे काही कमी झाले आहेत असे मी मुळीच समजत नाही. इतके बोलून मी उगाच राहिलो. तेव्हा सादी मला म्हणाला, हसनभाई, तुम्ही जे काही म्हणता ते सर्व खरे असून तुम्ही अव्यवस्थितपणाने वागून किंवा दुर्व्यसनाच्या नादी लागून आपला पैसा खर्चून टाकला नाही असे जरी मला वाटते, तरी पण मला काही मागचा पुढचा विचार केला पाहिजे. केवळ अनुभव पाहण्याकरिता मी अशा दोन दोनशे मोहरा जर तुम्हाला नेहमी देत गेलो तर माझ्यावरच भीक मागण्याची पाळी येईल. आता तुम्हाला तुमच्या कल्याणाकरता म्हणून ज्या चारशे मोहरा मी दिल्या त्याबद्दल मला यत्किंचितही वाईट वाटत नाही. त्या मी तुम्हाला केवळ धर्मार्थ दिल्या, त्यापासून मला स्वतःला म्हणजे काही फायदा व्हावा अशी मला मुळीच इच्छा नव्हती. माझी इच्छा तुमचे कल्याण व्हावे एवढीच काही ती होती. मी हा पैसा तुम्हाला न देता दुसऱ्या एखाद्याला दिला नाही एवढ्याचेच मला अंमळ वाईट वाटते, कारण त्याला कदाचित तुमच्यापेक्षा जास्त चांगला याचा उपयोग करता आला असता. नंतर तो आपल्या मित्राकडे वळून म्हणाला, भाई, मी जे काही आता बोललो यावरून तुमच्या लक्षात आलेच असेल की मी म्हणजे आपला पक्ष अजिबात सोडून दिला असे नाही. पण आता तुम्ही एकदा तुमच्या म्हणण्याप्रमाणे करा आणि गरीब मनुष्याला पैसा न देता अन्य मार्गाने श्रीमंत कसे करता येईल हे माझ्या प्रतीतीस आणून द्या. आता हे हसनभाईंनाच का घ्या ना, यांना तुम्ही पैशाखेरीज वाटेल ते द्या. त्याचा उपयोग त्या चारशे मोहरांपेक्षा जर अधिक होईल तर माझे नाव बदलून ठेवा. साद ह्याने ते ऐकून घेतले आणि तेथेच एक शिशाचा तुकडा पडला होता, तो त्याने घेऊन सादी याला दाखवला आणि म्हटले, हा बघा, हा शिशाचा तुकडा मी जमिनीवरचा उचललेला तुम्ही पाहिलाच आहे. हाच आता मी या हसनभाईंना देतो आणि त्यापासून काय चमत्कार होतो तो तुमच्या दृष्टीस पडेल. हे ऐकून सादी पोट धरधरून हसला आणि त्याने साद याची फार थट्टा केली. तो म्हणाला, अरे या शिशाच्या तुकड्याची काय बरं किंमत असेल, एक पैसा तरी असेल का? आणि हा घेऊन हा हसनभाई काय करणार आहे कोण जाणे. नंतर साद याने तो शिशाचा तुकडा मला दिला आणि तो म्हणाला, हसनभाई यांना हसू द्या पोटभर, तुम्ही हा आपला घ्याच. याच्या योगानेच कधीतरी तुमचे दैव उघडून तुम्ही आम्हाला ती आनंदाची खबर कळवाल अशी मला पक्की खात्री आहे. मला वाटले की साद हा केवळ हे गमती खातर बोलत आहे आणि माझी थट्टा करीत आहे. तथापि मी तो शिशाचा तुकडा घेतला आणि त्याबद्दल सादीचे आभार मानले. हे झाल्यावर ते दोघे तिथून चालते झाले आणि मी इकडे आपल्या कामाला लागलो.
अरेबियन नाईट्सचं हे वाचन आपल्याला माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलवरून ऐकायला मिळत आहे. आपणास हे अभिवाचन कसे वाटले हे अवश्य कळवा. आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओखाली कमेंट करून किंवा मला व्हॉट्सअपवर कमेंट पाठवून कळवाव्या ही नम्र विनंती. आणि अशीच माझी अन्य अभिवाचने आपणास ऐकावयाची असल्यास कृपा करून माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे अभिवाचन आपल्या सर्व मित्रमंडळींपर्यंत, विशेषतः लहान मुलांना ऐकायला पाठवा, कारण सध्याची मुलं ही या जुन्या कथा ऐकत नाहीत, वाचन करत नाहीत. तर हा जो आपला वारसा आहे, हा आपल्या जुन्या मराठी भाषेतला एक अनमोल ठेवा आहे, तो आपण सर्वत्र पोचविण्यासाठी एक चांगलं काम कराल असं मला वाटतं. धन्यवाद. रात्री.